गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.
आणि परिसराशी असलेला संपर्क. ताई, मला अजूनही विश्वास बसत नाही. अडीच लाख, दोन लाख, अडीच लाखचं लीड जळगाव ग्रामीणमध्ये मी पाहिलं तर मला वाटलं कोणतरी सांगितलं, पत्रकाराने सांगितलं म्हणजे चाळीस पंचेचाळीस आहे, पण मी नंतर विचारलं तर म्हणजे त्रेसष्ट हजार, सिक्स्टी थ्री थाउजंड. आता भाजप शिवसेना हा विचार आम्ही डोक्यातच ठेवला नाही. मनापासून आम्ही काम केलं, त्याची फलश्रुती ही आहे. आणि आज ही गर्दी, ही गर्दी ही साक्ष देते आहे की जळगाव जिल्हा हा शिवसेना भाजपचा बालेकिल्ला होता, बालेकिल्ला आहे आणि बालेकिल्ला राहणार, हे आपण या ठिकाणी दाखवून दिलंय. ताई, राग नका माना, नऊ दहा मधून नऊ लोक अण्णा मशालच सांगितलं. सर्व काही मशाल. पारोड्यात सुद्धा मायनस आहे, एरंडोल मध्ये सुद्धा मायनस आहे. म्हणजे लोकांनी खाल्लं त्यांचं मटण आणि दाबलं आपलं बटन. सांगायचा अर्थ असा की लोकांनी दाखवलं काही आणि केलं काही. यावेळेस मला तरी असं वाटतं, माझा अंदाज चुकीचा असू शकेल, पण महिलांच्या मतदानाच्या टक्केवारीत सगळ्यात जास्त मतं हे मोदी सरकारला गेलेले आहेत. तुम्ही पाहिलं ना, सगळे कार्यकर्ते इथे बसलेले, साखरेवाले बसले, इकडे सतकेडावाले बसले, इकडे धामणगाववाले बसले, तिकडे गारडीवाले बसले, सगळे बसले. त्या बाया डायरेक्ट एक सारख्या साड्या घालून येत होत्या, पाहिल्या का तुम्ही? आणि बरोबर मतदान खटाखट होत होतं बायांचं. म्हणून आणि आपण बघा ना, तेहतीस टक्के रिझर्वेशन आहे, पण आपल्या जळगाव जिल्ह्यात तर शंभर टक्के महिला निवडून देण्याचं काम आपल्या जळगाव जिल्ह्याने केलंय. दोघं खासदार महिला, आणि दोघं महिला दिल्यानंतर त्रेसष्ट हजाराचं लीड मिळाल्यानंतर आम्हालाही थोडा आनंद आहे की आता आपलं बरोबर होईल. चार महिन्यानंतर आपलं निवडणूक आहे. काठी काठी सन कितला काटीन सामनेवाला, दहा काटीन, पंधरा काटीन, वीस काटीन. पण आम्ही पाहिलं की जेव्हाही आम्ही गावामध्ये गेलो, ताईबरोबर प्रचार फेरी केली, तर लोकांच्या चेहऱ्यामध्ये असा बदल नव्हता. लोक आम्हाला सांगायचे काळजी करू नका, मग ऐकायला वेगळंच यायचं. लोक सांगायचे तिकडे येऊन जाईन, पण इकडे येणार नाही. मग आम्ही ते सट्टे बाजार काय म्हणतात ते आपल्याला तर कधी आयुष्यात माहीत नाही तो सट्टे बाजार काय असतो. भाव बताव, भाव बताव. तो कोणी सांगितलं काहीतरी दीड रुपये भाव ना अमुक भाव, म्हणजे जास्त भावाला निवडून येत अशी. लोक म्हणे नाही रे येडा, जरा कम भाव असतो निवडून येस म्हणलो. ते भावामध्येही भाव. फक्त प्रचाराची रॅली जेव्हा आम्ही काढायचो, टेम्परेचर किती होतं माहीत आहे? पंचेचाळीस, शेहेचाळीस, सत्तेचाळीस. दुपारी कुठेतरी शेतात जेवायचो. आणि अशा परिस्थितीमध्ये पुऱ्या देशामध्ये आणि महाराष्ट्रात सगळ्यात वाईट स्थिती झाली आमची. आमच्या जागा पन्नास अठ्ठेचाळीस पैकी पन्नास टक्के सुद्धा आमच्या जागा आल्या नाही. आम्हाला वाटत होतं की तीस पस्तीस तरीपर्यंत आम्ही जाऊ, पण अशा वाईट वातावरणामध्ये जळगाव जिल्ह्याने उत्तर महाराष्ट्राचं नाक या ठिकाणी दाबून ठेवलं आणि सांगितलं की नाही, आणि मताधिक्यही साधारण दिलेलं नाही आहे. आज लोक आता गुलगुले खात आहे, काही सुभाष अण्णा बोलले ते खरं आहे. लोक म्हणताय की चंद्राबाबू नायडू चालला म्हणणे तिकडे. अरे आता मला सांगा, दोनशे चाळीस खासदार प्युअर बीजेपीचे आहे, सात आपले पक्के त्यांना धरून ठेवलं आहे, दोनशे पचास तो पक्के आहे, हा दोनशे पन्नास तर आहे. अशी कोणती पार्टी त्यांच्याकडे दोनशे पन्नास एक सारखे प्रत्येकाकडे आहे. समजून घ्या, केलं मुंडकं काँग्रेसचं, कंगर कंबर चंद्राबाबू नायडूचं, हातपाय टी एम सीचे आणि बोट शरद पवारचे, कसं चालेल ते शरीर? त्यामुळे हे सगळ्या बोलायच्या गोष्टी आहे. निश्चितपणाने महाराष्ट्रामध्ये आम्ही कमी पडलो, उत्तर प्रदेशमध्ये आम्ही कमी पडलो, त्याच्यामुळे हा पराजय आपल्याला काही प्रमाणामध्ये सोसावा लागतोय. पण या देशाचे तिसऱ्या वेळचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी होतील, नरेंद्रजी मोदीजी होतील, हे मी सांगण्याची गरज नाही आहे. म्हणून माझ्या कार्यकर्त्यांना मी विनंती करणार आहे, आता आपल्याकडे एकशे वीस दिवस बाकी आहे. आता स्मिताताई का हो गया भाई, आता आपलं बघायचं आहे. आणि बघा, मला तर तुमच्या भरोश्यावरच सगळं माझं दुकान आहे.
आणि मला माहिती आहे, जळगाव ग्रामीण मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, गुलाबराव पाटील जरी मंत्री झाला तरी माझ्या एकही कार्यकर्त्याला वाटत नाही की आमचा भाऊ मंत्री आहे. त्याला अजूनही वाटतं हा गुलाबराव पाटील माझ्या कुटुंबातला आहे. मी कार्यकर्त्यांना नेहमी मदत करत नसेल, पण जब टाइम आता है ना भाई साहब, हा जेव्हा टाइम येतो ना तो धक्का लगा देता है गुलाबराव पाटील. माझ्या कार्यकर्त्याला जर थोडाही प्रॉब्लेम आला, भानगडींकरता लफडे नाही आमचे, कधीच नाही. या मतदारसंघामध्ये आमचे विरोधक बी आमच्याशी भानगड करत नाही आणि आम्ही पण नाही करत. आणि राजकारणात तो धंदा नकोच. माझ्या कार्यकर्त्याचं दुःखाचं काम असू दे, दवाखान्याचं काम असू दे, अडचणीचं काम असू दे, कुठलाही काम असू दे, दवाखान्याचं जर काही काम असू दे, दहा लाख लागू दे का वीस लाख लागू दे, हा गुलाबराव पाटील त्या कार्यकर्त्याच्या मागं उभा राहतो. आज दोन अँब्युलन्स कशा करता घेतल्या? एक अँब्युलन्स आपण असोद्याला दिली आहे, एक अँब्युलन्स आपण पाळधीला दिली आहे. मग आपल्याकडे अँब्युलन्स नव्हती, एक अँब्युलन्स आपल्याला कमी पडत होती. आपण मागच्या वर्षी मसावतला अँब्युलन्स दिली. आज आपल्या जळगाव ग्रामीण मतदारसंघामध्ये पाच अँब्युलन्स आहे. धरणगावमध्ये एक अँब्युलन्स आहे, पाळधीमध्ये दोन अँब्युलन्स आहे, मसावतला अँब्युलन्स आहे, असोद्याला अँब्युलन्स आहे, आणि आणखी पुन्हा एक पाळधी करता आपण अँब्युलन्स घेतोय. या बारक्या बारक्या गोष्टी आमच्या कार्यकर्त्याच्या. मला आठवतं की आमचे कार्यकर्ते ज्यावेळेस अँब्युलन्स करता येतात तर पंचवीस हजार तीस हजार रुपये.